नमस्कार मित्रो हो मित्रो हो पीएम किसान योजनेच्या या शेतकऱ्यांना, या लाभार्थ्यांना पीएम किसान योजनेचा, त्याचबरोबर पीएम किसान योजनेच्या पुढील येणाऱ्या अठराव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही आहे. तर का लाभ मिळणार नाही आहे, काय नेमकी माहिती आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपण जर पीएम किसान योजनेचे पात्र लाभार्थी असाल पण आपल्याला पीएम किसान योजनेचा हप्ता का मिळणार नाही आहे किंवा आपल्याला पीएम किसान योजनेचा लाभ का मिळणार नाही आहे, तर मित्र हो, अजूनपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या लँड सीडिंगचा डाटा जो आहे, म्हणजे भौतिक तपासणी जी आहे ती अजूनपर्यंत पूर्ण केलेली नाही आहे. लँड सीडिंग डाटा जो आहे तो अजूनपर्यंत अपडेट करून घेतलेला नाही आहे. अशा शेतकऱ्यांना, त्याचबरोबर जवळपास लाखो शेतकऱ्यांना ई केवायसी न केल्यामुळे देखील पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, येणाऱ्या पुढील अठराव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही आहे. आता एका आपल्या सबस्क्रायबरनी मला अशा पद्धतीने स्क्रीनशॉट पाठवलेले आहे. आपण या ठिकाणी स्क्रीनशॉट पाहू शकता. या स्क्रीनशॉटमध्ये सरळ सरळ त्या ठिकाणी लँड सीडिंग नो असं दिलेलं आहे, म्हणजेच या लाभार्थ्यांनी आपला लँड सीडिंग डाटा जो आहे तो अपडेट करून घेतलेला नाही आहे, त्यांनी आपली भौतिक तपासणी जी आहे ती पूर्ण केलेली नाही आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना किंवा अशा ज्या लाभार्थ्यांचा लँड सीडिंग डाटा अपडेट झालेला नाही आहे, लँड सीडिंगच्या समोर ज्यांना नो दाखवत आहे, त्याचबरोबर ज्यांच्या ई केवायसीच्या बेनिफिशरी स्टेटस समोर नो दाखवत आहे, अशा लाभार्थ्यांना पीएम किसान योजनेचा व येणाऱ्या पुढील अठराव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही आहे. तर मित्र हो, आपल्या जर बेनिफिशरी स्टेटसमध्ये लँड सीडिंगच्या समोर नो असेल, त्याचबरोबर ई केवायसीच्या समोर देखील नो असेल, तर आपलं हे दोन्ही काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. लँड सीडिंगच्या समोर जर आपलं नो दाखवत असेल तर आपल्या जवळच्या कृषी सहाय्यकांशी संपर्क करा किंवा तलाठ्यांशी संपर्क करा. त्यांच्याकडे तुम्हाला एक भौतिक तपासणीचा फॉर्म भरून द्यावा लागेल. तो फॉर्म भरून दिल्यानंतर तुमचा लँड सीडिंगचा डाटा जो आहे तो अपडेट केला जाईल. त्या फॉर्म सोबत तुम्हाला काही कागदपत्र देखील द्यायचे आहेत, जसे की सातबारा असेल, तुमचा आधार कार्ड असेल, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स असेल, अशा पद्धतीने कागदपत्र देखील आपल्याला त्या भौतिक तपासणी फॉर्म सोबत द्यायचे आहेत. त्यानंतर तुमचा लँड सीडिंग डाटा जो आहे तो अपडेट केला जाईल आणि तुमच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये लँड सीडिंग नो दाखवत असेल तर तुमचा डाटा अपडेट झाल्यानंतर त्या ठिकाणी यस तुम्हाला दाखवलं जाईल आणि मगच तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ मिळेल व येणाऱ्या पुढील अठराव्या हप्त्याचा देखील लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, ज्या लाभार्थ्यांच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये ई केवायसीच्या समोर देखील नो दाखवत आहे अशा लाभार्थ्यांनी देखील आपली ई केवायसी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून स्वतःला जर ई केवायसी करता येत असेल तर फेस कॅमद्वारे देखील आता आपण तुमच्या मोबाईलवरून ई केवायसी करू शकता. आणि तुम्हाला स्वतःला जर तुमच्या मोबाईलवरून ई केवायसी करणं जमत नसेल तर तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुमची ई केवायसी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे तुम्हाला देखील पीएम किसान योजनेचा व पुढील येणाऱ्या अठराव्या हप्त्याचा लाभ मिळेल. मित्रो हो, पीएम किसान योजनेचा पुढील येणारा अठरावा हप्ता हा पुढील महिन्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर आपलं हे दोन्ही काम जर राहिलेलं असेल, म्हणजेच लँड सीडिंग डाटा अपडेट करणं राहिलेलं असेल, ई केवायसी राहिलेलं असेल, तर हे दोन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपल्याला पीएम किसान योजनेचा लाभ चालू राहील, येणाऱ्या पुढील अठराव्या हप्त्याचा लाभ देखील मिळेल. तर अशा प्रकारे मित्र हो, काही शेतकऱ्यांनी, काही लाभार्थ्यांनी मला त्यांच्या बेनिफिशरी स्टेटसची स्क्रीनशॉट पाठवून लँड सीडिंगच्या समोर नो दाखवत आहे, तर नेमकं काय आहे, आम्हाला लाभ पीएम किसान योजनेचा मिळेल का, अशा पद्धतीने प्रश्न विचारलेला होता. तर असाच प्रॉब्लेम आपला देखील असेल तर आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.